नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागे, मागे, मागे.
आम्ही तक्रार घेतोय.
बस, बस, मागे आहे.
आम्ही.
मागे.
चला, दवाखान्यात घेऊ, चला. चला, चला, तुमची तक्रार घेतो, चला. चला, चला. 100% भेटणार. 100% भेटणार. 100%.
जातीवाद करतात, जातीवाद करतात.
चला, उठा.
आमच्या मुकेश भाऊ निवडून आले. आमच्या मुकेश भाऊ निवडून आले.
करू आपण त्यांच्यावर कारवाई करू, चला.
नाही, नाही.
कारवाई करू त्यांच्यावर.
माझ्या जीवात
कारवाई करणार. 100% कारवाई करणार. उठा, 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 चला. चला, जाऊ, आम्ही जबाब घ्यायला आलो, चला, चला.
माझ्या सुनावर, मुलावर रात्री अन्याय झालेला आहे. माझ्या जातीवरून मला बोलण्यात आलेलं आहे.
चला, चला.
मला कलंक दिलेलं आहे.
तुमची
जय भीमवाले बोललेले आहे ते. शिवीगाळ करतात.
चला, चला.
नाही. माझ्या सुनाला न्याय द्या.
चला.
न्याय द्या. यांची दहशत वाढलेली आहे.
100% न्याय भेटणार. चला, चला, चला. 100% न्याय भेटणार तुम्हाला. चला. चला.